ये ठाकुर बागोले वाई वाई वाई। आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत आज मा साहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो आणि भरत गोगावल्या या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चप्पलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत आज त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत कारण या गोगावले ज्या वेळेस गद्दारी केली सत्तेसाठी आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयानक म्हणजे आरोपाचा खाबर पडताय म्हणजे तुम्ही पाय चाटताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा ठाकरे कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि आज वहिनी आज आज कधीच त्यांनी राजकारणामध्ये असल्या गलिच्छ राजकारणामध्ये वहिनी कधी पडत नाहीत आणि गोगावलेंसारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे राजकारणात चांगल्या महिला येणार नाहीत कारण तुमच्या सगळ्या असल्या घाणेरड्या प्रवृत्तीमुळे आज बायकी चाळे गोगावले केलेत आज रश्मी वहिनींना बोलण्याची काहीच गरज नव्हती कारण रश्मी राजकारणात सक्रिय आणि रश्मी वहिनी सारखी एक आदर्श सुसंस्कृत स्त्री आमच्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगात नाहीये आणि अशा स्त्रीला तुम्ही बोलताय अशा आमच्या वहिनीला तुम्ही बोलताय सत्यासाठी तुम्ही पाय चाटायचे ते चाटा तुमच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही, पालक पदा तुम्ही जे हे नाटक चालले आहेत ना हे बंद करा काहीतर आज या महिला आघाडीने इथंच बांगड्या आणल्यात पण हीच महिला आघाडी तुमच्या घरी येऊन तुम्हाला बांगड्या भरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा मी त्यांना देते आणि यापुढेही सांगते की आज जोड्यांचा हे रित मारलाय पण हे जोडे शिवसैनिक सगळे तुम्हाला रस्त्यावर उतरूनच नाही तर तुमच्या घरी येऊन मारतील जर तुम्ही सुधारला नाही तर आणि यापुढे याद राखा रश्मी वहिनीचं नाव जरी घेतलं तरी जी भासडू हातात देऊ शिवसैनिकांचा okay. आणि महिला आघाडीचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी गद्दार केलेले मातोश्रीची गद्दारी केलेली आहे आणि तुमचा गद्दारी हे कोण महाराष्ट्र जाणून आहे आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल बद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखा सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही अशा एका महान व्यक्तीबद्दल आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता कारण बऱ्याच लोकांना तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय तुम्हाला हे चाटोगिरी करायचं ना तुम्ही कुणाशीही करा परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आज आमची रश्मी वहिनी आहेत अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवाढवा करतात आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी केलेलं नाहीत तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची तुमच्या गद्दारीचा खापड तुमच्या जनतेचा तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं हे खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय हे चुकीचं आहे आज तुम्हाला महिलाघाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्माननीय रश्मी वहिनीबद्दल बद्दल तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला आघाडी बांगड्या भरवल्याशिवाय राहणार नाही